डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत सन 2023 व 24 या कालावधीमध्ये कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगर येथे दिनांक 15 मार्च 2024 रोजी दिनांक 15 मार्च 2024 रोजी 16,95,339 रुपये मंजूर झाले होते. हे पैसे गेले कुठे? नवीन रस्ता गेला कुठे? रस्त्याचे काम का झाले नाही? जुन्या रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं काम करून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नावाचे बोर्ड जोमात लावत आहेत. पैसे आलेले गेले कुठे? काम काही झाले नाही. तात्काळ काम करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा विश्वभूषण कांबळे यांनी दिला आहे.
असलेले विधानसभेचे शिल्लेदार, ठेकेदार, अधिकारी यांचे वारसदार, शाळा कॉलेज संस्थेचे हे साथीदार व शहर उत्तरमध्ये सामान्य नागरिकांना हालच हाल केलेले या ठिकाणचे आमदार. तर वास्तविक विषय असा आहे की या ठिकाणी रस्ता होऊन 5 वर्षे झालेले आहेत. तर आत्ता म्हणजे विजयकुमार देशमुख यांचे जे बोर्ड ह्या ठिकाणी लागत आहे हे 16,95,339 रुपयाचा. आणि वास्तविक विषय असा आहे की या ठिकाणी हे रोड होऊन 5 वर्षे झाले, या ठिकाणी ठिगळा लावायचं काम या ठिकाणी आमदारांनी केलेलं आहे. हे बघा, आत्ता ज्या ठिकाणी डांबरीकरण करून हे ठिगळा लावण्याचं काम या ठिकाणी मालकांनी केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे रस्ता आहे का, ह्याची परिस्थिती अशी आहे. हे रस्ता अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे आणि कामच झालेलं नाही. हे बघा, या ठिकाणी ढीग आणून टाकलेला आहे, कामच झालेलं नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी कशाही पद्धतीचं काम करून बोर्ड लावून सामान्य नागरिकांच्या या ठिकाणी पैसे हे घशात घालण्याचं काम या ठिकाणी आमदार करत आहेत. आणि बोर्ड तर एवढं थाटामाटात लावत आहेत की या ठिकाणी कामच नाही आणि बोर्ड लावण्याचं काम या ठिकाणी हे आमदार या ठिकाणी करत आहेत. तर जेणेकरून ह्या ठिकाणी हा विचार करून तात्काळ हे काम रस्ता पूर्ण करण्यात यावा आणि जे ठेकेदारांनी जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे या ठिकाणी मी विनंती करतो.